आज मध्य Maharashtra आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली. पुण्यासह कोकणातही पावसाचा अंदाज आहे. बंगालच्या उपसागरात तयार होऊ घातलेल्या चक्रीवादळामुळे राज्यात पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर येत्या रविवारी उत्तर Maharashtra त काही ठिकाणी गारपिटीचा अंदाज वर्तवला आहे. पुणे शहरात काल सकाळपासूनच कमाल तापमानात घट झाली आहे. दुपारनंतर आकाश ढगाळ, अंशतः ढगाळही होतं. शहरातील सरासरी किमान तापमान 16 अंश सेल्सिअसपेक्षा जास्त होतं, तर कमाल तापमानही 31 अंशांपर्यंत पोहोचलं. पुढील 4 दिवस शहरासह जिल्ह्यातच आकाश मुख्यतः ढगाळ आणि सकाळी धुकं पडण्याची शक्यता आहे. तर दुपारनंतर मेघगर्जनेसह हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. बघा, मध्य Maharashtra आणि मराठवाड्यातल्या काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पुण्यासह कोकणातही पावसाचा अंदाज वर्तवलाय. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ आल्यानं पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. रविवारी उत्तर Maharashtra त गारपिटीची सुद्धा शक्यता आहे.
आई भवानीचा गजर म्हणजे
zee 24 taas.